RAIGADच्या सुधागड तालुक्यातल्या जांभूळपाडा हद्दीमध्ये विजयनगर गावाजवळ वीज वाहिनी तुटून विजेचा शॉक बसल्यामुळे दूध व्यावसायिकाच्या तीन म्हशी आणि एक गाय मरण पावल्याची घटना काल शुक्रवारी पाच वाजता संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. त्यामुळे यामध्ये दूध व्यावसायिक शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय आणि ही घटना फक्त केवळ महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे घडली आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी विजयनगरमध्ये विजेच्या खांबावरचा वीज प्रवाह सुरू असलेली वीज वाहिनी तुटून जमिनीवरती गवतामध्ये पडल्याच्या अवस्थेमध्ये स्थानिक नागरिकांना दिसून आलेली होती. ही बाब तात्काळ नागरिकांनी महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना कळवली, पण ह्याकडे महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी अक्षम्य असं दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे शुक्रवारी संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान तीन म्हशी आणि गाई ह्या दुधाळ जनावरांना तुटलेल्या वीज वाहिनीचा जबर धक्का बसला आणि त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये संतोष बबन वाळगुडे यांच्या तीन म्हशी आणि मंगेश दगडू वालगुडे यांची एक गाय असा चार दुधाळ जनावरांचा समावेश आहे. यात लाखो रुपयांचा आर्थिक फटका विजयनगरमधल्या दूध व्यावसायिकांना चांगलाच बसलाय.